नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून काल आर्या जाधव हिचं इविक्शन झालं आणि आर्याला बिग बॉसच्या घरातून बेदखल करण्यात आलं. कॅप्टन्सी टास्क दरम्यान आर्या आणि निक्कीमध्ये झटापटी झाली आणि याच दरम्यान रागाच्या भरात आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली, ज्यानंतर बिग बॉसच्या घरातील एका मोठ्या नियमाचं उल्लंघन झालं, ज्यामुळे आर्याला जेलची शिक्षा देखील झाली. त्यानंतर काल आर्याने घडलेल्या सर्व प्रकाराबाबत बिग बॉस रितेश आणि निक्कीची माफी देखील मागितली. मात्र बिग बॉसचा नियम मोडल्यामुळे बिग बॉसने आर्याला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आता आर्याने तिच्या सोशल मीडियावर पहिली पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये तिला या संपूर्ण घटनेचा प्रचंड दुःख होत असल्याचं तिने सांगितलं आहे. आर्याने तिच्या सोशल मीडियावर हार्ट ब्रेक असा इमोजी शेअर केला आहे. त्यामुळे तिच्या या पोस्टवरना लक्षात येत आहे की या संपूर्ण प्रकारामुळे तिचं हृदय पूर्णपणे तुटलं आहे. मात्र तिच्या या पोस्टवर चाहत्यांनी तिला धीर देण्याचा प्रयत्न केला आहे. आर्या, आम्ही सर्व तुझ्या सोबत आहोत, डोंट वरी असं म्हणत चाहत्यांनी तिला पाठिंबा दिला आहे. तर मित्रांनो, आर्याच्या इविक्शनबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.